आई आणि मुलामधलं नातं हे जगातलं सगळ्यात वेगळं आणि अतूट नातं आहे. आईची माया, तिचं प्रेम आणि तिचा त्याग हे कुठल्याही मापात मोजता येणार नाही. आपल्या लेकरासाठी आई काहीही करू शकते. कितीही संकट आलं तरी ती मागे हटत नाही. अशाच एका आईचा मायेचं उदाहरण दाखवणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे, जो पाहून प्रत्येकाचं मन भरून येत आहे. या व्हिडिओमध्ये एक आई मुसळधार पावसात आपल्या लहान मुलीला खांद्यावर बसवून रस्त्यावरून जाताना दिसत आहे. वरून ती हातात छत्री धरून मुलीला भिजण्यापासून वाचवते आहे. पावसाचा जोर असतानाही आईच्या चेहऱ्यावर हसू आहे. ती थकलेली नाही, त्रासलेली नाही, उलट ती क्षणाचा आनंद घेत आहे. मुलगी तिच्या आईच्या खांद्यावर बसली आहे. कोणत्याही अडथळ्याशिवाय आई तिला घेऊन जात आहे. व्हिडिओमध्ये ही महिला अनवारी रस्त्यावर चालत असताना दिसत आहे. एका हातात छत्री आणि त्याच हाताने ती आपल्या मुलीला आधार देत आहे. तिच्या चेहऱ्यावरचं समाधान हे सांगत आहे, माझं लेकरू सुरक्षित आहे, हेच माझं सुख आहे. पावसात चालतानाही आई मुलीच्या चेहऱ्यावर हसू आहे. ही एक साधीच गोष्ट नाही, तर एक भावनिक आठवण आहे. हा व्हिडिओ वत्सल सिंग या इंस्टाग्राम अकाउंटहून शेअर करण्यात आला आहे. आतापर्यंत या व्हिडिओला पंधरा हजारहून अधिक लोकांनी पाहिला आहे. युजरने या पोस्टसोबत एक सुंदर कॅप्शन दिला आहे, महाराणी बनवून ठेव तिला, जिने तुला आयुष्यभर राजा म्हणून वाढवलं आहे. तर मित्रांनो, लोकांच्या प्रतिक्रिया भावनांनी भरलेल्या आहेत या व्हिडिओवरती. एका वापरकर्त्याने लिहिलं आहे, तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या आईची सेवा करण्यात घालवले तरी तुम्ही तिचे ऋण कधीही फेडू शकणार नाही. आणखी एका व्यक्तीने म्हटलं आहे, आई म्हणजे देवाचा दुसरा चेहराच आहे. अनेकांनी या व्हिडिओला मनाला स्पर्श करणारा, खऱ्या अर्थाने ममतेचं दर्शन असं म्हणून शेअर केलं आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या आईच्या अंतःकरणाचं प्रतिबिंब दाखवणाऱ्या व्हिडिओवरती, तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. आई नेहमी आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी तयार असते. तिच्या सावलीत मूल कधीही एकटं नसतं. म्हणून म्हणतात, आईचं प्रेम या जगातील समुद्रापेक्षाही सर्वात खोल प्रेम असतं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला.